शहर आहे. आणि आपल्याला सांगायला मला खूप आनंद होतोय की मागच्या रविवारी जेव्हा मी प्रत्येक आमच्या सॅम्पल फ्लॅट आणि एक्सपिरियन्स सेंटर बघायला गेलो होतो, त्यावेळी आम्हाला नंदुरबार मधून सुद्धा आलेले कस्टमर मिळाले. तर ही जी स्कीम आहे ती फक्त मुंबईचे लोक किंवा एम आर रिजनचे लोक याच्याकडे आतुरतेने पाहत नाही, परंतु पूर्ण महाराष्ट्राचे डोळे ह्या स्कीमला लागलेले आहेत की मुंबईमध्ये राहणे हे सर्वांची एक महत्वाकांक्षा असते, एक ॲस्पिरेशन असते. तर त्यासाठी आम्ही आपल्याला काही माहिती देतो, काही आपल्याला फोटोज दाखवतो, व्हिडिओज दाखवतो, जेणेकरून आपल्याला सुद्धा अंदाज येईल की सिडको काय प्रोडक्ट घेऊन जनतेच्या समोर आलेला आहे. Can we have the presentation, please? CIDCO P M Y housing building बघताय, अशा प्रकारचा सुनियोजित आणि असा सुघड बांधकाम आम्ही आपल्याकडे घेऊन येतोय जनतेकडे. आणि याच्यामध्ये जे क्वालिटी आहे ते याच्याने सिद्ध होते की जवळपास एल एन टीकडे किती घरे आहेत बांधकाम एल एन टी सारख्या नामी बिल्डर मार्फत होतोय. आणि तो ई डब्ल्यू एसचा बांधकाम असो, एल आय जीचा बांधकाम असो, त्यांची क्वालिटीमध्ये फरक येत नाही. आणि त्याच्यासोबत दुसरे सुद्धा जे बिल्डर्स आहेत त्यांची पण एक साख आहे. कॅपेसाईट आहे जे मुंबईमध्ये सर्वात मोठी रिहॅबिलिटेशनची स्कीम करतोय, कॅन्सर हॉस्पिटल तयार करतोय. शिर्के आहे आणि शापूर पलोंजी आहे. सो अशा बिल्डर्सच्या सोबत आणि याचा जे आर्किटेक्ट आहे ते हफीज कॉन्ट्रॅक्टरची एजन्सी आहे, तर त्यांनी दिलेल्या एलिव्हेशन्स, त्यांनी दिलेल्या सुविधा, त्यांनी दिलेल्या अम्युनिटीज हे वैश्विक स्तराचे आहे. नेक्स्ट, हे आमचे सोळा लोकेशन्स आहे, ज्या लोकेशन्समध्ये आम्ही एकूण पंचवीस हजार सातशे तेवीस फ्लॅट्स जनतेला दिलेले आहेत, सादर केलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये जवळपास तेरा ते चौदा हजार घरे ते ई डब्ल्यू एस साठी आहे. वरचे जे आपल्याला सहा दिसत आहे ते ई डब्ल्यू एस साठी आहे, तीनशे बावीस स्क्वेअर फीटचे बांधकाम. आणि सात पासून चौदा सोळा ते एल आय जी साठी आहे, ज्याच्यामध्ये हे बघण्या म्हणजे हे नोंद करण्याची गोष्टी आहे की फक्त तीनशे बावीस नव्हे तीनशे अठ्ठ्याण्णव स्क्वेअर फीटचा पण फ्लॅट आहे आणि पाचशे चाळीस स्क्वेअर फीटचा पण फ्लॅट आहे.
तर जेव्हा आपण किमतीचा विचार करता तेव्हा आपण त्या त्या फ्लॅटसाठी त्यांचा एरिया पण पाहायला पाहिजे. जसा की तळोजा सेक्टर सदतीस मध्ये जवळपास आठशे सोळा टेनमेंट तीनशे अठ्ठ्याण्णव स्क्वेअर फीटचे आहे आणि खारघर स्टेशन ज्याची किंमत सर्वात जास्त आहे तो बांधकाम सुद्धा पाचशे चाळीस स्क्वेअर फीटचा आहे, म्हणजे दोन बी एच केचा आहे. आणि आम्ही यांचे नाव जे आहे ते त्या परिसराच्या जे काही वैशिष्ट्य आहे त्या वैशिष्ट्य सोबतही घेऊन आम्ही त्यांचे नाव दिलेले आहे. तळोजाचा बघितला तर Raigad estate, Raigad residency, Kharghar bus depot Takshashila heights, Raigad एक एज्युकेशन हब आहे आज रोजी नवी मुंबईमध्ये. खारकोपर समुद्रकिनारी असल्यामुळे द्वारिका, कळंबोली प्रगती पॅराडाईज, पनवेल बस टर्मिनस पनवेल सिटीमध्ये आहे heritage enclave, Kharghar bus terminus, परत education hub Vikramshila legacy, Taloja Vijaydurg, Mansarovar Himalaya heights, Khandeshwar Sagarmala, Bamandongri Ananta tower, Kharkopar east Dwarka, Vashi truck terminus Girnar Palmyra आणि खारघर स्टेशन नालंदा इंपिरियल. एक थोडासा कन्फ्युजन निर्माण झालेला आहे याच्यामुळे की आमचे जे सिडकोच्या प्लॅनिंगमध्ये जे जे प्रोजेक्ट किंवा जे साईट आम्ही त्या ठिकाणी करणार होतो त्या अनुषंगाने आज तागायत जी आमची प्रसिद्धी आहे त्या नावाने झालेली आहे, परंतु त्याचा जो लोकेशन आहे तो थोडासा वेगळा आहे. तर आपल्याला एक विनंती आहे की त्याची पण आपण नोंद घ्यावेत. जसा की पनवेल बस टर्मिनस आहे, परंतु त्याचा एक्झॅक्ट जो ॲड्रेस आहे तो प्लॉट नंबर अकरा सेक्टर आठ न्यू पनवेल आहे, खांदा कॉलनीचा. तर ते पण सुद्धा आपण थोडीशी नोंद घ्यावी, आपल्याला सर्व माहिती दिली जाईल. आणि आपल्याला प्राइस तर सांगितलेलेच आहे, त्याच्यावर बरेच डिस्कशन झालेलं आहे. आपले काही प्रश्न असतील तर त्याचा मी उत्तर नंतर देतो. परंतु अशा प्रकारच्या सोळा लोकेशन्सवर पंचवीस हजार सातशे तेवीस घरांची स्कीम आम्ही लॉन्च करतो. नेक्स्ट, हे एक्सपिरियन्स सेंटर आम्ही तयार केले. सोळा लोकेशन्सवर ज्या ज्या साईटचे ज्या ज्या लेआउटचे फ्लॅट्स उपलब्ध आहे प्रत्येकाचा एक सॅम्पल फ्लॅट या तीन लोकेशन्सला आम्ही तयार केलेला आहे. खांदेश्वर एक्सपिरियन्स सेंटर पूर्णपणे तयार आहे. जवळपास तिकडे दररोज चारशे ते पाचशे लोकांचा फुटफॉल आहे, जे आमचे एक्सपिरियन्स सेंटर बघायला येतात. खारघर आणि तळोजा उद्या पूर्णपणे तयार होणार आहे, आजही तयार आहे, परंतु त्याच्यामध्ये अजून थोडेसे सोयीसुविधा सोबत घेऊन आम्ही तयार करतोय. तर ह्या ठिकाणी जे काही आपले कस्टमर्स आहे, जे काही जनसामान्य आहे ते इकडे येऊन रजिस्ट्रेशन, ऍप्लिकेशन कशी करायची आहे, काय डॉक्युमेंट्स लागतील हे तर सर्व त्यांना सांगितलंच जाईल, परंतु त्याच्यासोबत त्यांना नेमका त्यांना सॅम्पल फ्लॅट कसा दिसणार आहे, कसा मिळणार आहे, काय त्याची लेआउट राहणार आहे, ॲक्च्युअल सॅम्पल फ्लॅट प्रत्येक प्रकारचा त्यांना इकडे बघता येईल आणि त्या ठिकाणी त्यांना सर्व काही माहिती उपलब्ध करून दिली जाते. नेक्स्ट, इथे महत्वाचं, जसं आपल्याला माहितीच आहे की सिडकोच्या आजतागायत जे काही विकास झालेला आहे तो ट्रान्झिट ओरिएंटेड डेव्हलपमेंट झालेला आहे. जेव्हा ह्या घरांचे साईट सिलेक्ट केले गेले तर ह्या विजन समोर ठेवून आम्ही ते साईट सिलेक्ट केले होते की लोकांना त्यांचे घरापासून त्यांचे ऑफिस किंवा वर्क प्लेसला जाण्यासाठी सोयीस्कर ट्रान्सपोर्टची सुविधा उपलब्ध होईल. तर जे काही साईटचे लोकेशन आहे सर्वांना माहितीच आहे की ते पण bus terminus, station, truck terminus अशाच प्रकारचे आहे. परंतु त्याचे व्यतिरिक्त सुद्धा सिडको काही असे प्रोजेक्ट पुढच्या दोन ते तीन वर्षामध्ये पूर्ण करणार आहे, ज्याच्यामुळे तो ज्या लोकेशन्सवर ते जे फ्लॅट्स आहेत, घर आहेत, त्यांची कनेक्टिव्हिटी अप्रतिम राहणार आहे. तर हे मला आपल्याला एकदा सांगायचं होता. नेक्स्ट, जसा तलोजाच्या बद्दल आपण बोलतो, खारघर सेंट्रल पार्क पासून तळोजाचा अंतर, खारघर पूर्वचा अंतर हे एक ग्रीन ब्रिज आणि एक रेड ब्रिज है ना शेवटकर साहेब, हे दोन ब्रिज, त्याच्यापैकी ग्रीन रेड वाला पूर्ण झालेला आहे, निन्याण्णव टक्के काम झालेलं आहे आपलं, आणि ग्रीन वाला आम्ही हाती घेतलेला आहे. हे दोन ब्रिज झाल्यानंतर सेंट्रल पार्क पासून म्हणजे खारघर मेन, जो आज रोजी नवी मुंबईच्या सर्वात डेव्हलप्ड आणि पुढच्या स्कोप ठेवणारा आणि तिथे सर्व काही सोयीसुविधा आहे, अशा नोड पासून जो आमची हाऊसिंग आहे ती फक्त दहा मिनिटाच्या अंतरावर राहणार. तर जे म्हटला जातो की खारघर पूर्व एक वेगळ्या ठिकाणी बसवला आहे, तिथे कनेक्टिव्हिटी नाही आहे, खूप ट्रॅफिक आहे, तिथे पोचायला पूर्ण अंडरपासनी आपल्याला अर्धा तास लागतो, ते सर्व जे कठीणाई आहे ते पुढच्या दोन वर्षामध्ये संपली जाणार आहे. आणि खारघर काय आणि खारघर पूर्व काय, तळोजा काय, ते सर्व एकच होणार आहे. सो this is what, मतलब ते आपल्याला आम्हाला सांगायचं आहे आणि कस्टमर्सला आणि जनसामान्याला सांगायचं आहे की जेव्हा आम्ही आपल्याला खारघर पूर्व तळोजामध्ये आम्ही जेव्हा आपल्याला एक घर उपलब्ध करून देतोय तर तो ॲक्च्युली खारघरमध्ये आहे. आपल्या स्टेशन असो, सोयी सुविधा असतील खारघरच्या किंवा पुढची कनेक्टिव्हिटी असेल, आपण दूर नाही. नेक्स्ट नेक्स्ट हा उलवे कोस्टल रोड तयार होतोय, सर्वांना माहिती आहे. एक तर एअरपोर्टला जाणारा लिंक आहे, परंतु दुसरा आम्रमार्गला जोडणारा लिंक आहे. तर हे पूर्ण झाल्यानंतर जे पूर्ण नवी मुंबई आहे ती पी डब्ल्यू रोड किंवा सी एस टी पासून फक्त पस्तीस मिनिटाच्या अंतरावर येणार आहे, जे आज रोजी जवळपास पन्नास ते पंचावन्न मिनिट लागतात. तर हा काम सुद्धा वेगाने सुरू आहे. एप्रिल किंवा मे सव्वीस पर्यंत हा काम पूर्ण होणार आहे आणि त्याच्यानंतर सी एस टी पासून एअरपोर्ट किंवा आम्रमार्ग पर्यंत यायला आणि त्याचप्रमाणे बामणडोंगरी, खारकोपर या ठिकाणी यायला आपल्याला पस्तीस ते चाळीस मिनिटपेक्षा जास्त वेळ लागणार नाही आणि म्हणजे आपण मुंबईतच राहणार आहे. हे उलवे कोस्टल रोड आपल्याला साध्य करून देणार आहे. नेक्स्ट. त्याच्यानंतर हा खारघर कोस्टल रोड, जे एन आर I कॉम्प्लेक्सच्या D P S स्कूलच्या जवळपासून स्पॅगेटी हाऊसिंग पर्यंत एक रोड निर्माण करतोय. त्याची पूर्ण compliances, statutory permission, C R Z clearance वगैरे सर्व मिळालेलं आहे. फॉरेस्ट परमिशनचं काम निम्म झालेलं आहे आणि जे आमची खारघर स्टेशनची जी हाऊसिंग आहे ती हाऊसिंग आणि एन आर I complex नुसतं दहा मिनिटाच्या अंतरावर राहणार आहे. तर हे जे कोस्टल रोड आहे ते खारघर हाऊसिंगला डायरेक्टली कनेक्ट होणार आहे. तर आज रोजी जिथे जायला थोडासा कमीचा रस्ता दिसतो, अंडरपास मधून जावं लागतोय माझ्या आमच्या लोकेशनला, तर ते मोठा रस्ता होणार आहे आणि सुव्यवस्थित रस्ता होणार आहे आणि कनेक्टिव्हिटी खारघर पासून खारघर मेन खारघर म्हणजे सेंट्रल पार्क, कॉर्पोरेट पार्क, आमचं सेंटर ऑफ एक्सिलन्स, जलमार्ग त्या साईडला आणि सोबत नेरुलला बिलकुल आपल्याला दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरामध्ये दोन्हीकडे जाता येणार आहे. तर नेक्स्ट. याच्यानंतर मी आता पर कोणाशी बोलत होतो की सिडको फक्त फ्लॅट म्हणून चार भिंती बांधत नाही, घर बांधतोय आम्ही, समाज, कम्युनिटी निर्माण करतोय आणि त्या कम्युनिटीला, त्या लोकांना, त्या फॅमिलीजला राहण्यासाठी, जगण्यासाठी जे काही पाहिजे ते सर्व आम्ही सोबत आणतो. तर आमची वॉटरची प्लॅनिंग पूर्ण झालेली आहे. हेतवणे ऑगमेंटेशन स्कीमचं काम वेगाने सुरू आहे. अठ्ठावीस पर्यंत तो काम पूर्ण होणार आहे, जेणेकरून सिडकोची वॉटर सप्लायची कॅपॅसिटी वाढणार आहे आणि सोबतच कोंढाण्याचं काम सुद्धा मार्गी लागलेलं आहे आणि ते काम सुद्धा पटकन सुरू होणार आहे, जेणेकरून आज रोजी जे काही वॉटर सप्लायची अडचणी आहे ते सुद्धा सर्व दूर होईल. नेक्स्ट. हे हेतवणेचं काम आहे, ज्याच्यामध्ये कोंढाण्याचं काम तर सुरू हो होईल तीन महिन्यामध्ये, परंतु हा जो काम सुरू आहे हेतवणे डॅमचा, त्याच्यामध्ये रॉ वॉटरचा टनल जवळपास तेरा पॉईंट दोन किलो.